शिंदखेड्यात पाच हजार विद्यार्थ्यांसह शिक्षकांचे सामूहिक राष्ट्रगीत गायन.(प्रतिनिधी गोकुळ देवरे). शिंदखेडा येथील सहकार महर्षी दादासाहेब रावल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतर्फे वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानं सामूहिक गीत गायनाचा कार्यक्रम काल दिनांक सात रोजी येथील किसान विद्यालयाच्या प्रांगणात पार पडला. त्यात शहरातील अकरा शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पंचायत समिती शिक्षण विभाग व शहरातील नागरिक सुमारे पाच हजार चारशे त्र्याण्णव जणांनी वंदे मातरम गीत सामूहिक गायले. अध्यक्षस्थानी तहसीलदार नितीनकुमार देवरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक केदारनाथ कवडीवाले, दोंडाईचा अप्पर तहसीलदार संभाजी पाटील, गटविकास अधिकारी रमेश नेतनराव, मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर, गट शिक्षण अधिकारी डी एस सोनवणे, योगी दत्त महाराज, पत्रकार भिका पाटील, दुर्गरक्षक गोकुळ देवरे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे मुख्य समन्वयक वाय बी पाटील, प्रभारी गट निदेशक के एच सावळे उपस्थित होते. गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळा एकशे त्रेसष्ट, माध्यमिक शाळा एकशे चार व नगरपालिका शाळा सहा अशा एकूण दोनशे त्र्याहत्तर शाळांनी सहभाग नोंदवला. तसेच राष्ट्रगीत जागृतीसाठी घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेतील विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्र देण्यात आले. केदारनाथ कवडीवाले यांनी वंदे मातरम या गीताचा इतिहास सांगितला. कार्यक्रमासाठी S R Bharti, J P More, Abhijit Buwa, Prashant Patil, Sanjay Patil Waikar, C M Mahamuni, S S Gund, Bhagwat Digrale, Shri D S Deore Chaudhari, D U Patil यांच्यासह I T I व पंचायत समिती शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. योगीराज महाराज साक्षात प्रगटले आणि फुलहार मातेच्या प्रतिमेस, भारत मातेच्या प्रतिमेस मिळाले. किती भाग्य आपल्या भारत देशाचं. भारत माता की जय. भारत माता की, भारत माता की.
यानंतर आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रमुख वक्त्यांचा थोडा अल्पसा परिचय आपल्याला देतो. माननीय कवडीवाले साहेब जे आहेत, ते राज्यपाल.
आता वेळेच्या मर्यादा असल्यामुळे यानंतर प्रमुख यानंतर M H S S high school Shindkheda येथील यानंतर अँग्लो इंडिया आदरणीय साहेब.
मित्रांनो, मातरम या गीताचे दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्य साधून भारत मातेच्या स्तुतीचा गौरव दिन म्हणून आज आपण साजरा करत आहोत. आम्हाला माहिती आहे की आपण एका तासापासून उन्हामध्ये बसले आहेत विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व. आता पाच मिनिटातच आपला कार्यक्रम संपणार आहे. आजच्या कार्यक्रमासाठी.